आता मी खरंच म्हातारी झाले. हा कडबा काही चाववेना मला. रेडको, अरे बाळा, माझं एक काम करशील?
हो, सांग ना.
ही कडब्याची पेंडी तेवढी नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल.
दे मला पेंडी बांधून. एक रिकामं पोतं सुद्धा दे कुट्टीसाठी. आत्ता कापून घेऊन येतो हं आजी. बेल काका, मला नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचंय आजीसाठी कडबा कापून घ्यायला. पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का? नदीत पाणी जास्त दिसतंय, मला भीती वाटते.
अरे काळजी करू नको, गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील.
अरे वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आले, वाहून जाशील मागे फिर. खारुताई, पाणी जास्त नाहीये असं बैल काकांनी सांगितलं, मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले. मुळीच नाही, कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. असा वेडेपणा करू नको, मागे फिर.
का रे, लगेच परत आलास? कुट्टी बंद होती का?
नाही गाजी, मी कुट्टीला गेलोच नाही, नदीपासूनच परत फिरलो. नदीला पाणी खूप जास्त आलंय.
अरे असं कसं होईल? सकाळीच तर गाढव दादा आला नदी पार करून, त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता.
अगं मला बैल काका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताईने सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यात वाहून गेली. मग मी घाबरलो आणि परत आलो.
अरे नीट विचार कर, बैल काका किती उंच आहेत आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी, मग तिला पाणी जास्त वाटणारच ना. पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही, मग तुला घाबरायचं काय कारण?
खरंच की, आलं माझ्या लक्षात. आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून. आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोहीकडे, आत्ता कडबा कापून आणतो गडे, आनंदी आनंद गडे. हम्म.